माझी शाळा सुंदर शाळा अभियान मुख्याध्यापक जयप्रकाश मिरजकर यांनी न्यूजशाही कोल्हापूरशी बोलताना सांगितले.
शाहू महाराजांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या भूमीमध्ये कार्यरत असणारे हे ज्ञानमंदिर म्हणजे विद्यामंदिर आणाजे, तालुका राधानगरी. आज मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत झालेल्या शाळांच्या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला आणि या स्पर्धेमध्ये राधानगरी तालुक्यामध्ये प्रथम येण्याचा मान आमच्या विद्यामंदिर आणाजे शाळेनं पटकावला. शाळा तीन लाखाच्या बक्षिसाची मानकरी ठरली. याच्या पाठीमागे कारणेही तशीच आहेत. शाळेने वर्षभर राबवलेले उपक्रम, वर्षभर म्हणत म्हणत गेले दीड महिना शासनानं जो या स्पर्धेसाठी कालावधी दिला होता, त्या कालावधीमध्ये शाळेने जे प्रभावी आणि गुणवत्तापूर्ण असे जे उपक्रम राबवले, त्या उपक्रमांचं मूल्यांकन तालुका कमिटीने केलं. त्या अगोदर केंद्रीय कमिटी सुद्धा आमच्या शाळेला भेट देऊन मूल्यांकन करून गेली आणि त्या आधारे आम्हाला हा प्रथम क्रमांक जाहीर झाला. त्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करणारे आमच्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय बी एम कासा.
या उत्तुंग यशासाठी प्रशालेच्या अध्यापिका सौ सारिका मिरजकर, सौ सुजाता गुरव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि पालक वर्गाने परिश्रम घेतले.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा न्यूजशाही कोल्हापूर न्यूज. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.